चोंडी तांडावासियाचा जिल्हा परिषद निवडणूक मतदानावर बहिष्कार. मौजे चोंडी ते चोंडी तांडा हा शेतकऱ्यांच्या वादात असलेला रस्ता तहसीलदार यांच्या मदतीने गेल्या वर्षी दोन्ही शेतकऱ्यांच्या सहानुभूतीने खुला करून दिला होता. तसेच त्या रस्त्याची दुर्दशा स्वतः तहसीलदार दोन ते तीन वेळेस घेऊन पाहिले आणि भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले तरी पण या तांड्याला न्याय मिळाला नाही. या रस्त्यावरून शाळकरी विद्यार्थी व गरोदर स्त्रिया तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या दळणवळण करण्यासाठी खूप त्रास होत आहे. पावसाळ्यात तर तांडा व गाव यांच्यामध्ये नदी असल्यामुळे दोन ते तीन महिने संपर्क होत नाही. यामुळे तांड्यातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. तसेच या तांड्यातील तरुणांना मुलगी देण्यास पाहुणे रस्ता नसल्याकारणाने टाळाटाळ करत आहेत. तांड्यातील नागरिक माजी आमदार सुधाकर भालेराव यांना पाच ते सहा वेळा निवेदन दिले होते. तसेच आमदार माजी मंत्री संजय बनसोडे यांना सुद्धा सात ते आठ वेळा प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले होते. त्यावेळी आश्वासन दिले होते, पण ते प्रत्यक्षात काही काम पूर्ण झाले नाही. तरी पण त्या रस्त्याचा काही मार्ग निघत नाही. त्यामुळे तांड्यातील दोनशे ते अडीचशे नागरिकांनी यावेळी विचार करून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यासंदर्भात एकमत विचार करून निर्णय घेण्यात आला आहे. तरी शासनातील लोकप्रतिनिधींनी संबंधित प्रश्नी सहानुभूतीपूर्वक विचार करून या रस्त्यासाठी व सलगच्या नाली कामास मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावा. अन्यथा तांडा शासकीय मतदानाच्या बहिष्कारावर ठाम राहून मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राबाहेर लोकशाही मार्गाने ठिय्या आंदोलन करतील. हा प्रश्न मार्गी लागेपर्यंत सर्वच राजकीय पक्षांना प्रचारावर बंदी घालतील यांची नोंद घ्यावी. यावेळी किशन पवार, बाबू पवार, परशुराम पवार, गोविंद पवार, माणिकराव पाटील आदीसह गावकरी उपस्थित होते.
आज चोंडी तांडावासियाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. विषय असा आहे की चोंडी ते चोंडी तांडा हा भारत स्वतंत्र झाल्यापासून त्या ठिकाणी रस्ता अस्तित्वात नव्हता. शेतकऱ्याच्या वादामध्ये आजपर्यंत चोंडी तांडावासी हे पायी त्या ठिकाणी ये जा करत होते. त्यांची शैक्षणिक अडचणी आणि अनेक प्रकारच्या अडचणी किंवा आरोग्यासंदर्भात काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर रुग्णाला पाठीवर घेऊन येण्याशिवाय या ठिकाणी चोंडी तांडावासियांना पर्याय नव्हता. पण गतवर्षी माननीय तहसीलदार साहेबांच्या मध्यस्थीने तो शेतकऱ्यांचा वाद त्या ठिकाणी मिटवून त्या ठिकाणी रस्ता खुला करण्यात आला. पण एक वर्ष झाला त्या ठिकाणी त्या रस्त्याचं काम सुरू नाही किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधींनी त्या रस्त्याच्या कामासाठी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला नाही. त्यामुळं या ठिकाणी विद्यमान आमदार बनसोडे साहेबांना आम्ही दोन तीन वेळेस या संदर्भामध्ये मागणी केली की चोंडी.
तांडावासियांची रस्त्यामुळे फार गैरसोय होते, त्यामुळे या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊन हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावावा. पण अनेक वेळेस विनंती करून सुद्धा या ठिकाणी कुठलाही मार्ग न निघाल्यामुळे आज चोंडी तांडावासियांनी या ठिकाणी नाईलाजास्तव आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर मतदानावर त्या ठिकाणी बहिष्कार टाकण्याचं निवेदन आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती केलेली आहे की भारत स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष जर मूलभूत सुविधा जी रस्त्याची आहे ती जर तांडावासियांना मिळत नसेल तर हा फार मोठा अन्याय या ठिकाणी या गावकऱ्यांवर आहे. त्यामुळं या निवडणुकीत जर सत्ताधारी पक्षांना जर मतदान पाहिजे असेल तर हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा चोंडी तांडावासी या ठिकाणी मतदान करणार नाहीत. लोकशाही मार्गाने या ठिकाणी मतदान केंद्राबाहेर ठिय्या आंदोलन करून या ठिकाणी उदगीर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर या ठिकाणी बहिष्कार टाकला.